राज्यभरातील सर्व लोकांना आश्चर्याचा धक्का बसणार आहे, कारण की आता Ajit Pawar यांचा मृत्यू अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी Bombardier Learjet forty five chartered विमानात अपघात झाला. हे विमान मुंबईवरून बारामतीकडे जात असताना लँडिंग करण्याचा प्रयत्न करत असताना उद्ध्वस्त झाले. त्यातून आग बाहेर येऊ लागली. त्यावेळी Ajit Pawar हे आणि त्यांचे सहकारी व क्रू मेंबर सदस्य बसलेले होते. परंतु खूप लोकांचं म्हणणं आहे की Ajit Pawar त्या विमानात नव्हते. त्या विमानात कोण होतं संपूर्ण माहिती आता समोर आलेली असून त्याबद्दलची आता माहिती आपण घेणार आहोत. त्याकरिता आता लक्ष देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून टाका. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे खरे मृत्यूचे कारण, कारण की सोशल मीडियामध्ये असलेल्या माहितीनुसार Ajit Pawar हे जिवंत आहेत, ते विमानामध्ये ते नव्हतेच. याबद्दलची संपूर्ण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती स्वतः ब्लॅक बॉक्स याच्यामधून सापडलेली आहे. म्हणजेच की त्या ब्लॅक बॉक्स आता ओपन करण्यात आलेला असून आता रोहित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार आता विमान लँडिंगच्या दरम्यान अपघात झाला होता हे तर सर्वांनाच माहिती, पण विमान जमिनीवर पडल्यानंतर त्याला मोठी भीषण आग लागल्याचे चित्र आता स्पष्टपणे आता सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसू लागले आहे. दोन नंबरच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसून आले की सुमारे आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी जवळजवळ खूप जास्त धुके असल्यामुळे पायलटला लँडिंग दरम्यान खाली दिसले नसल्यामुळे अपघात झाला असल्याची माहिती स्वतः समोर येत आहे. अपघात आणि Ajit Pawar यांच्या विमानातील इतर लोकांचा तात्काळ जागीच मृत्यू झाला. शरद पवार यांनी कुटुंबीय राजकीय नेते स्पष्ट केले, कारण की आता त्यांचे या विधान केले आहे की संपूर्णपणे अपघात होता, परंतु काही काही लोकांच्या माहिती हा घातपात आहे. काही राजकीय आणि समाज माध्यमांवर चर्चा आहे किंवा संशय आहे की संभाव्य अन्य जसे की घात दावा असे सुरू आहेत, परंतु तज्ज्ञ व संस्था यांनी कुटुंबीयांनी घेतलेला उल्लेख याच्यामध्ये तपास सुरू आहे. ही घटना कशी झाली ती माहिती घेणार आहोत. सुमारे जवळजवळ आठ वाजून दहा मिनिटांनी मुंबई एअरपोर्टवरून अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ वाजून चौवेचाळीस मिनिटांनी हे विमान बारामती पुणे जिल्हा येथे विमानतळावर उतरले, परंतु पहिल्या राऊंडमध्ये अयशस्वी झाल्यामुळे पायलटने दुसऱ्या राऊंडसाठी पुन्हा हवेत भरारी घेतली. हे गंतव्य विमान मुंबईहून बारामतीकडे Ajit Pawar हे मतदान प्रचारासाठी, झेडपी इलेक्शनसाठी चालले होते. परंतु अपघाताचा तपशील पाहता विमान लँडिंग करताना नियंत्रण गमावले आणि धावपट्टीऐवजी जवळच्या शेतात जाऊन विमान कोसळले. विमान कोसळताच भीषण आग लागल्याचे चित्र आता समोर येत आहे. काही सेकंदात ते पूर्ण जळून खाक झाले. साक्षीदारांनी सांगितले की विमान शेवटी पूर्वेकडे वळताना कमी उंचीवरून उतरताना तिरके झाले आणि जमिनीवर जोरात आदळले. यानंतर एकाधिक अधिक स्फोट झाल्याचे तेथील नागरिकांचे म्हणणे आहे. एकूण पाच जण होते हे सर्वांनाच माहिती आहे. अधिक ब्लॅक बॉक्स उघडल्यानंतरची संपूर्ण माहिती आम्ही तुमच्यापर्यंत सांगणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.